एकदम मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगलेली अशी पुरणपोळी खायची आहे. शिवाय पुरणपोळी करताना जो काही पसारा होतो तो पसारा देखील करायचा नाहीये. पुरण पुरण यंत्रात वाटायचं देखील नाहीये. आता तुम्ही म्हणाल की हे सगळं न करता पुरणपोळी कशी बनवणार, तर आज तुमच्यासाठी मी अशाच पद्धतीची एकदम सोपी पुरणपोळीची रेसिपी घेऊन आलेली आहे. नमस्कार, मी श्वेता पाटील, श्वेताज किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज तुमच्यासाठी होळी स्पेशल अशी मस्त पुरणपोळीची रेसिपी घेऊन आलेली आहे. चला सुरुवात करूयात आजच्या रेसिपीला. सर्वात प्रथम आपण इथे 1 कप चणा डाळ घेतलेली आहे. चणा डाळ स्वच्छ धुवून घ्यायची 2 ते 3 पाण्यामध्ये आणि त्यानंतर आपण तिला 1.5 ते 2 तास भिजत घातली आहे, जेणेकरून चणा डाळ एकदम मस्त अशी टम्म फुगते. 1 कप चणा डाळीमध्ये 9 ते 10 पुरणपोळ्या मध्यम आकाराच्या सहज तयार होतात. आता आपण ही चणा डाळ कुकरमध्ये उकडून घेणार आहोत, जेणेकरून आपल्या पुरणपोळीचं जे पुरण आहे ते अतिशय पटकन असं तयार होईल. चणा डाळ उकळताना मी थोडंसं पाणी जास्त घालणार आहे, कारण की मला त्या पाण्यापासून कटाची आमटी करायची आहे. जर तुम्हाला कट नसेल करायचा तर तुम्ही पाणी कमी घातलं तरीही चालेल. आता आपण त्याच पाण्यामध्ये चवीपुरता मीठ आणि थोडंसं तेल घालून घेणार आहोत, जेणेकरून डाळ कुकरमधून उकडताना बाहेर येत नाही. इथे आपण कुकरच्या 5 ते 6 शिट्ट्या घेणार आहोत आणि शिट्ट्या होईपर्यंत आपण इथे पुरणपोळीसाठी जे कणिक लागतं ते कणिक मळून घेणार आहोत. त्यासाठी 1.5 कप मैदा घेतलेला आहे. मैदा शक्यतो फ्रेश वापरावा, जेणेकरून पुरणपोळ्यासुद्धा मस्त अशा मऊ होतात. आता या मैद्यामध्ये आपण चवीपुरता मीठ घालणार आहोत, थोडीशी हळद कम्प्लिटली ऑप्शनल आहे आणि 1 चमचा तेल घालून घेणार आहोत. आता साधं पाणी घेऊन ते पीठ हलकंसर असं मळून घ्यायचं आहे. मैदा थोडासा सैलसर मळावा, एकदम घट्ट मळायचा नाहीये, जेणेकरून पुरणपोळ्या देखील एकदम मऊ होतात. पुरणपोळी करण्यासाठी ताज्या मैद्याचाच वापर करावा आणि मैदा ताजा आणि तसा तसा फ्रेश राहावा याकरिता तो नेहमी वापरून झाला की फ्रीजमध्ये स्टोअर करा, जेणेकरून मैदा नेहमी फ्रेश राहतो आणि त्यामध्ये अळी पडत नाही, खराब असा स्मेलसुद्धा येत नाही. आता इथे आपण मैदा मळत असताना थोडं थोडंसं तेल देखील घेणार आहोत आणि पाण्याचाही वापर करणार आहोत, कारण की मैदा थोडासा चिकट असतो. जर तेलाचा वापर केला तर तो मळायला थोडासा सोपा जातो. मी सुरुवातीला 1 चमचा तेल घातलेला आणि आता हातावरती थोडं थोडं तेल घेऊन पुन्हा एकदा मैदा व्यवस्थित असा मळून घेणार आहे. तुम्ही ते पाहू शकता, मी हातावरती थोडंसं असं तेल घेतलेलं आहे आणि तेल घेऊन हा मैदा पुन्हा एकदा व्यवस्थित असा मळून घेतलेला आहे. परफेक्ट असा मैद्याचा गोळा मळून झालेला आहे. आता त्याच्यावरती हलकंसं असं तेल लावून घेते.
आणि यावरती झाकण देऊन आपण हे बाजूला ठेवून देणार आहोत. आपलं पुरण तयार होईपर्यंत मैदाही चांगला असा फुगेल. मैदा मळता मळता इथे आपल्या कुकरच्याही 5-6 शिट्या मस्त अशा झालेल्या आहेत. कुकर बंद करून तो व्यवस्थित असा थंड करून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता कुकरची मी हवा काढलेली आहे. आता ह्याचं अलगद झाकण काढून घ्यायचं आणि इथे तुम्ही पाहू शकता आपली डाळ पण एकदम मस्त अशी शिजलेली आहे. आता आपण ही डाळ आणि पाणी दोन्ही वेगवेगळं करून घेणार आहोत. त्याकरता इथे मी एक चाळणीमध्ये डाळ गाळून घेते आहे आणि त्याच्यातलं जे काही पाणी आहे ते पाणी आपण बाजूला काढून घेणार आहोत. त्या पाण्यापासून आपण कटाची आमटी बनवणार आहोत. डाळीतलं सगळं पाणी काढून घ्यायचं आणि त्यानंतर आपण डाळ एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. डाळ मस्त अशी शिजली होती, त्यामुळे डाळीचं जे काही पाणी आहे ते पाणीसुद्धा मस्त असं डाळीयुक्त तयार झालेलं आहे. याचा कटसुद्धा अप्रतिम असा तयार होणार आहे. आता आपण पुरण कसं बनवायचं ते पाहणार आहोत. इथे पुरण करण्यासाठी कढईमध्ये मी डाळ काढून घेतलेली आहे. आता ही सर्व प्रोसेस डाळ गरम असतानाच करायची, जेणेकरून आपलं पुरण जे काही आहे ते एकदम झटपट तयार होतं. आता इथे पुरण करण्यासाठी मी स्मॅशरचा उपयोग केलेला आहे. मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं की आपण हे पुरण पुरण यंत्रात करणार नाही आहोत, मिक्सरमध्ये सुद्धा करणार नाही आहोत, तर आपण हे पुरण करण्यासाठी स्मॅशरचा उपयोग केलेला आहे. स्मॅशरनी ही डाळ गरम असतानाच झटपट अशी स्मॅश करून घ्यायची. इथे आपण डाळ चांगली शिजवून घेतलेली, त्यामुळे ती स्मॅशरनी पटकन अशी स्मॅश होते. आणि तुम्ही ते पाहू शकता डाळ एकदम मस्त अशी स्मॅश झालेली आहे. आता आपण यामध्ये 1 कप गूळ घालून घेणार आहोत. गूळ इथे मी किसून घेतलेला आहे, जेणेकरून ते पटकन असं मेल्ट होईल. बराच वेळा तुम्ही असं ऐकलं असाल किंवा तुम्ही अशा बऱ्याचशा व्हिडिओ देखील पाहिला असाल ज्यामध्ये पुरण पिवळ्या रंगाचं व्हावं किंवा पुरणाचा रंग पिवळट राहावा याकरता डाळ शिजताना त्यामध्ये हळदीचा वापर केला जातो. पण आपण हळदीचा वापर केला की पुरणाची लिटिल बिट चव देखील बदलते. पुरण बनवताना जर तुम्ही नॉन केमिकल गुळाचा वापर केला तर पुरणाचा रंग थोडासा डार्क होतो, कारण की गुळाचा रंग देखील काळा असतो. जर तुम्हाला पुरण पिवळ्या रंगाचा हवा असेल तर चांगला असा पिवळ्या रंगाचा गूळ वापरा, म्हणजे पुरणाचा रंग सुद्धा पिवळा येईल. सो तो पिवळा रंग येण्यासाठी हळदीचा वापर करण्याची अजिबात आवश्यकता नाहीये. आता ही सर्व प्रोसेस आपण मध्यम आचेवर करणार आहोत. हे पुरण तयार होण्यासाठी अगदीच कमी वेळ लागतो, 5 ते 7 मिनिटात हे परफेक्ट असं पुरण तयार होतं. मात्र पुरण करताना गॅस मध्यम असल्यामुळे कंटिन्युअस मिक्स करत राहायचं आहे. ही मिक्स करण्याची प्रोसेस अजिबात थांबवायची नाहीये, कारण की मध्यम आचेवरती पुरण शिजवत असल्यामुळे ते पटकन करपू शकतं. त्यामुळे हे फटाफट असं मिक्स करायचं. त्यामधलं गूळ जसं वितळत जाईल तसं पुरण देखील पहिले नरम होईल, पातळ होईल आणि त्याच्यानंतर ते घट्ट व्हायला सुरुवात होईल.
तुम्ही इथे पाहू शकता 2 ते 3 मिनिटातच पुरण घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आता आपण ह्या स्टेजला पुरणामध्ये 1 चमचा तूप घालून घेणार आहोत. तुपामुळे पुरणाला छान अशी चव येते आणि तुपाचा वापर जास्त करणार नाही आहोत, नाहीतर मग पुरण जास्त सॉफ्ट होतं. पुरण बऱ्यापैकी घट्ट व्हायला लागले. पुन्हा एकदा स्मॅशरने ते व्यवस्थित असं स्मॅश करून घ्यायचं, जेणेकरून कुठे गुळाचा खडा राहिला असेल किंवा डाळ अख्खी राहिली असेल तर ती सुद्धा एकदम मस्त अशी स्मॅश होईल. पुरण एकदम घट्ट झालं की यामध्ये आपण अर्धा चमचा जायफळ आणि हिरव्या वेलचीची पावडर घालून घेणार आहोत. हिरव्या वेलचीची आणि जायफळाची पावडर शेवटला घालायची, जेणेकरून त्याचा फ्रेग्रन्स मस्त असा राहतो. आणि तुम्ही इथे पाहू शकता पुरणाचा मस्त असा गोळा तयार झालेला आहे. अगदी 5 ते 6 मिनिटातच हा गोळा तयार झालेला आहे. आता असा हा परफेक्ट गोळा तयार झाला की गॅस बंद करायचा, कारण की पुरण थंड झालं की ते अजून थोडंसं असं कोरडं होतं, त्यामुळे इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि परफेक्ट असं आपलं पुरण देखील रेडी झालेलं आहे. इथे आपला मैदा पण मस्त असा फुललेला आहे, एकदम मऊ झालेला आहे. आता मी पुन्हा थोडासा तेलाचा हात घेऊन मळून घेते आहे हलकासा. आता इथे मैद्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत, ज्यामध्ये आपण पुरण स्टफ करून घेणार आहोत. त्यामुळे मी इथे कणकापासून 2 ते 3 गोळे तयार करून घेते आहे. तुम्ही इथे पाहू शकता एकदम मस्त असे गोळे तयार झालेले आहेत. आता याचप्रमाणे आपण पुरणाचे देखील गोळे तयार करून घेणार आहोत. छोटे छोटे लाडू बनवून घेणार आहोत, जेणेकरून ते स्टफ करताना सोपे जातात. आता आपला मैद्याचा गोळा जेवढा होता त्याच्या डबल पुरणाचा गोळा करून घेणार आहोत. पुरणपोळी म्हटली की पुरण देखील एकदम दाबून असं भरायचं असतं, त्यामुळे मी इथे कोणताच कंजूसपणा न करता एकदम मस्त असे 2 मोठे मोठे पुरणाचे गोळे तयार केलेले आहेत. आता आपण जो मैद्याचा गोळा घेतला होता त्या गोळ्याला आपण थोडंसं सुक्कं पीठ म्हणजे मैद्याचंच पीठ लावून घेणार आहोत. या गोळ्याला थोडंसं मैद्यामध्ये घोळवून घ्यायचं आणि त्याची पारी न करता एक पुरीसारखं पातळ त्याला लाटून घेणार आहोत. आता इथे मी मैद्याची पारी याकरता नाही बनवली आहे, कारण की पारी बनवायला वेळ देखील जास्त लागतो आणि पारी बनवल्यानंतर ती पुरीसारखीच होते, कारण की मैदा पातळ असतो आणि वेळ वाचवण्यासाठी ही परफेक्ट अशी प्रोसेस आहे. इथे तुम्ही पाहू शकता एक छोटीशी पुरी लाटून घेतलेली आहे. आता या पुरीवरती आपण जो काही पुरणाचा गोळा तयार करून घेतलेला होता तो गोळा ठेवून घ्यायचा आणि ही पुरी अलगद अशी बंद करून घ्यायची. हा गोळा तयार करताना सर्व बाजूनी मैदा व्यवस्थित असा खेचून घ्यायचा आणि व्यवस्थित असा प्रेस करायचा. हे प्रेस करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण की तुम्ही जर हे नीट प्रेस नाही केलं तर पुरणपोळी लाटताना हा गोळा फाटतो आणि पुरणपोळी देखील फाटून जाते. आता तुम्ही ते पाहू शकता आपला परफेक्ट असा गोळा तयार झालेला आहे. आता याला दोन्ही साईडनं मैदा लावून घ्यायचा, मैद्यामध्ये त्याला डिप करून घ्यायचं.
आणि आता हळूहळू एकदम अलगद अशी पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. आता पुरणपोळी लाटताना मी इथे पोलपाटाला कपडा लावलेला नाहीये किंवा पेपरसुद्धा यूज केलेला नाहीये, प्लास्टिकचा वापर केलेला नाहीये, कारण की आपण परफेक्ट असं पुरण बनवलेलं आहे आणि आपलं पीठ देखील एकदम परफेक्ट असं मळून झालेलं आहे. त्यामुळे पुरणपोळी ही सरफेसला चिकटत नाही. मैद्याचा वापर देखील लाटताना खूप कमी केलेला आहे. पुरण जर पातळ झालं तर ते थोडंसं गॅसवरती पुन्हा गरम करा आणि त्याला घट्ट करून घ्या. पुरण जसं जसं घट्ट होतं तसं पुरणपोळी करताना फाटत नाही. पुरणामध्ये जर पाण्याचा अंश जास्त राहिला तर पुरणपोळी लाटतानाच ती फाटून जाते. पुरण एकदम परफेक्ट असं तयार झालेलं आहे, त्यामुळे पुरणपोळी एकदम व्यवस्थित अशी लाटून झालेली आहे. तुम्ही ते पाहू शकता पुरणपोळीच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये आपलं पुरण पसरलेलं आहे. आता ही पुरणपोळी आपण भाजून घेणार आहोत. मंद आचेवरती पुरणपोळी भाजून घेणार आहोत, त्यामुळे तवा चांगला गरम झाला की गॅस मंद करायचा आणि त्यावरती पुरणपोळी घालून घ्यायची. पुरणपोळी तव्यात टाकली की थोडीशी तुपाची धार सोडायची. अगदीच 1 मिनिटामध्ये पुरणपोळीची एक बाजू शिजून जाते. लगेचच पोळीला उलटं करून घ्यायचं आणि त्याची वरची बाजू देखील शिजवून घ्यायची. आता मी वरती देखील थोडंसं तूप घालून घेतलेलं आहे. तूप व्यवस्थित असं स्प्रेड करून घ्यायचं. आता ही संपूर्ण प्रोसेस अतिशय सावकाश करायची आहे, जेणेकरून पोळी फुटणार नाही. आणि इथे तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशी टम्म फुगलेली पुरणपोळी तयार झालेली आहे. पुन्हा एकदा वरून साजूक तुपाची धार. पुरणपोळी म्हटलं तर साजूक तूप हवंच, त्यामुळे एकदम भरभरून असं साजूक तूप लावलेलं आहे. दोन्ही बाजू एकदम मस्त अशा खरपूस भाजून झालेल्या आहेत. आता मी तव्यामध्येच पोळीला फोल्ड करून घेते आहे. तुम्ही ते पाहू शकता फोल्ड केलेली पोळी देखील मस्त अशी टम्म फुगते आहे. आणि अशाच पद्धतीने आपण बाकीच्या पोळ्या देखील करून घेणार आहोत. गरम गरम पुरणपोळी साजूक तुपासोबत खायला खूप मस्त लागते. शिवाय दुधासोबतही खाल्ली जाते. बऱ्याच ठिकाणी ही पुरणपोळी कटाच्या आमटीसोबत सर्व केली जाते. तुमच्या घरी पुरणपोळी कशासोबत खातात नक्की कमेंटमध्ये सांगा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.